नमस्कार मित्रांनो, Yashasvi Suyash and Mom या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग 124मध्ये आपण पाहणार आहे. योगी, झालं का? आवर लवकर, तो तिला आवाज देत होता. हो रे, आलेच, म्हणत ती छान तयार होऊन जिन्यातून खाली आली. आज आपले लव बर्ड्स दुसऱ्यांदा त्यांच्या हनीमूनला निघाले होते, ते ही कुल्लू मनालीला. योगिता तर खूपच एक्साइट होती. तिला स्वप्नात पण वाटलं नव्हतं एवढ्या दूर फिरायला जायला मिळेल, आणि तेही मनालीसारख्या ठिकाणी तिने कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता. दोघे आईबाबांचा आणि घरच्यांचा सगळ्यांचा निरोप घेत होते. योगिता, एवढ्या लांब जाते दोघे सोबत राहा, सुमित्रा काळजीने म्हणाल्या. अगं काकू, ते दोघे हनीमूनला निघाले आहेत म्हटल्यावर दोघे सोबतच राहणार ना, तेजस डोळे मिचकावत म्हणाला. सायलीने मात्र आता ही तोंड मुरडलं ते योगिताने पाहिले, पण तिला ठाऊक होतं की सायलीला दुसऱ्यांचा आनंद पाहवत नाही. ती तिच्याकडे दुर्लक्ष करून तन्वीजवळ आली. योगिता, ही घे लिस्ट, मला या सगळ्या वस्तू तिकडून येताना घेऊन यायच्या आहेत. तन्वी भली मोठी लिस्ट तिच्या हातात देत म्हणाली. तशी तिने हसून होकारार्थी मान डोलवत तिची गळाभेट घेतली. तनू, ते दोघे काय तिकडे शॉपिंगला चाललायत का गं? एवढी मोठी लिस्ट तिच्या हातात दिली ते. आता ते दोघे काय त्यांचा हनीमून सोडून तुझी शॉपिंग करत बसणार का? आत्या हसून म्हणाल्या. ते सगळे हसायला लागले. सारखा सारखा तो हनीमून शब्द ऐकूनच योगिताच्या पोटात फुलपाखरं उड्या मारत होती. गाल तर आतापासूनच टमाट्यासारखे लाल झाले होते. अरे आता बस करा, किती लाजवणार आहात त्यांना, दादासाहेब म्हणाले. काय मेले त्याचं कौतुक, जसे काय पहिल्यांदाच हनीमूनला निघालेत दोघे. तरणे पण तसेच आणि म्हातारे पण तसेच. आणि या योगिताची नाटकं तर बघायलाच नको. नव्या नवरीसारखी लाजते काय, मुरडते काय. आणि तो प्रवीण तर काय वेडापिसा झालाय तिच्यासाठी. सायली मनात बोलत तिच्या रूममध्ये निघून गेली. दोघांनी आईबाबांना आणि काकूला दादासाहेबांना वाकून नमस्कार केला. त्यांनी दोघांनाही भरभरून आशीर्वाद दिले. प्रणू, तिकडे पोचल्यावर फोन करायला विसरू नकोस. योगी बेटा, काळजी घे, सुमित्रा दोघांच्याही डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. हो गं मम्मा, किती काळजी करतेस, तो सुमित्राचा हात हातात घेत म्हणाला. Okay bye mamma, love you, त्याने आईच्या कपाळावर ओठ टेकवले. बाय बेटा, काळजी घे, सुमित्रा त्यांच्या डोक्यावर हात ठेवून भरल्या नेत्रांनी म्हणाल्या. पुन्हा एकदा सगळ्यांचा निरोप घेऊन दोघे पण कारमध्ये बसले. योगिताने एक वेळ सगळ्यांच्या चेहऱ्यावर नजर फिरवली आणि गाडीवर बसली.
तिच्या मनाला उगाच हुरहूर लागली. योगी, काय झाले? तू खुश नाहीस का? तिला उदास पाहून तो हलकंच तिच्या हातावर हात ठेवत म्हणाला. नाही, अरे ते घरच्या माणसांपासून आज पहिल्यांदाच आपण एवढ्या लांब जातोय ना, त्यामुळे कदाचित मन थोडं बेचैन झालंय. मी आहे ना. तो तिला जवळ घेऊन तिच्या डोक्यावर हलकसे थोपटत म्हणाला. तशी ती लाजून बिलगली. थोड्या वेळात दोघेपण एअरपोर्टवर येऊन पोचले. त्याने सर्व फॉर्मॅलिटीज कंप्लीट केल्या. तो जाईल तिकडे ती त्याच्यासोबत जात होती. योगी, अजून फ्लाईटला वेळ आहे. हे बघ येथे समोरच हॉटेल आहे. तोवर आपण काहीतरी खाऊन घेऊ. तो समोर बोटाने इशारा करत म्हणाला. तिने पण होकारार्थी मान डोलावली. दोघे एकमेकांच्या हातात हात घालून हॉटेलमध्ये आले. त्याने जेवण ऑर्डर केले. तसं त्याला ते गोव्याच्या हनीमूनला गेलेले ते क्षण आठवले आणि त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तिने नजरेने त्याला काय झाले म्हणून विचारले. आपण गोव्याला गेलो होतो ना, ते आठवलंय. प्लेनमध्ये बसल्यानंतर तेव्हाचा तुझा चेहरा आठवून हसू आलंय. किती घाबरली होतीस तू. तो तिच्याकडे पाहून हसत म्हणाला. तसा तिने त्याच्याकडे पाहून अँग्री लूक दिला. अगं अशी रागावू नकोस, पण खरंच तेव्हाची तुझी रिॲक्शन बघण्याजोगी होती. तो डोळे मिचकावत हसून म्हणाला. तसे तिने तोंड मुरडले. तेवढ्यात वेटर त्यांची ऑर्डर घेऊन आला. दोघांनी पण थोडं थोडं खाऊन बाहेर आले. तोवर त्यांच्या फ्लाईटची वेळ झाली होती. दोघेपण पटकन येऊन त्यांच्या सीटवर बसले. थोड्या वेळात प्लेन टेकऑफ करेल म्हणून अनाउन्समेंट झाली. तशी ती सीट बेल्ट लावू लागली. आता पण तिला सीट बेल्ट लावता येत नव्हता. थांब मी देतो लावून म्हणत तो तिच्यावर झुकला. त्याचे गरम श्वास तिच्या गालावर जाणवले होते. तशी ती जुन्या नव्या आठवणीने मोहरून गेली. तो पण तिच्या परफ्यूमचा गंध क्षणभर तिच्या नजरेत हरवून गेला. हम्म, हे बघ किती सोपं आहे. तो सुगंध श्वासात भरत म्हणाला. तसा तिच्या अंगाला काटा आला. तेवढ्यात तो तिच्यापासून दूर झाला. त्याचवेळी प्लेनने टेकऑफ केले. तसा तिच्या पोटात गोळा आला. तिने पटकन त्याचा हात पकडून डोळे गच्च मिटून घेतले. खरंच यार, किती घाबरतेय ही, पण अशी किती क्यूट दिसते. तो तिच्या चेहऱ्यावरच्या रिॲक्शन पाहून गालात हसत होता. थोड्या वेळाने तिने हळूच डोळे उघडले तसा तो बाहेर नजारा पाहून ती खुश झाली. तो मात्र तिच्या चेहऱ्यावरचा आनंद टिपत होता. आज दोघेपण खूप खुश होते. सगळं टेन्शनमधून मुक्त होऊन आज दोघे सोबत उंच आकाशात भरारी घेत होते. आतापर्यंत त्यांच्या नात्यावर अनेक आघात झाले. अगदी जीवघेण्या संकटापासून सुखरूप बाहेर पडून आज दोघे सोबत होते. आतापर्यंत दोघांनी पण खूप काही सहन केले होते. आता कुठे त्यांचं आयुष्य पुन्हा नव्याने सुरुवात झालं होतं.
दोघेपण मागचं सगळं विसरून पुन्हा नव्याने एकमेकांच्या प्रेमात अखंड बुडाले होते. थोड्यावेळाने तिचा डोळा लागला. ती पाठीमागून रेलून बसली होती तशी ती झोपून गेली. आता ही तो तिच्या निरागस चेहऱ्याकडे एकटक पाहत होता. थोड्यावेळात त्यांचं प्लेन लँड होणार होते. त्याने पटकन तिला झोपेतून उठवलं तशी ती डोळे चोळत झोपेतून उठली. समोर बर्फाने आच्छादित पर्वत तिच्या नजरेला पडला. ती भान हरपून त्याच्यासमोर पाहत होती. So beautiful. तिच्या मुखातून उद्गार बाहेर पडले. Really? How it? तो दुसऱ्या बाजूच्या बर्फाने आच्छादलेल्या पर्वत रांगा दाखवत होता. कल्पनेच्या पलीकडे आहे सगळं. आयुष्यातलं पहिल्यांदाच ती निसर्गाचं इतकं सुंदर मनमोहक रूप पाहत होती. ती हे सगळं डोळे विस्फारून पाहत होती. थोड्या वेळातच त्यांचं प्लेन लँड झालं. दोघे एअरपोर्टमधून बाहेर पडल्याबरोबर त्यांच्यासमोर एक कार उभी होती. तो तिला घेऊन त्या कारमध्ये बसला. ही सगळी अरेंजमेंट त्याने करून ठेवली होती. तिला तर आज सुंदर स्वप्नात जगत असल्यासारखं वाटत होतं. या सगळ्यात तिने आपला मोबाईल पण पाहिला नव्हता. आता कारमध्ये बसल्यावरच तिने मोबाईल पाहायला हातात घेतला. तिने मोबाईल ऑन केला तशा एवढ्या सगळ्या नोटिफिकेशन पाहून ती चकित झाली. आज तिचा वाढदिवस होता आणि ती हे पूर्णपणे विसरून गेली होती. मोबाईलमध्ये तिच्या फ्रेंड्सनी तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला होता. आता तर तिचा आनंद द्विगुणित झाला होता. प्रवीणच्या बाजूला बसून तिच्या चेहऱ्यावरचे भाव टिपत होता. त्याला आधीच माहिती झालं होतं आज तिचा वाढदिवस आहे ते. त्याने इकडे तिला सरप्राईज द्यायचे ठरवलं होतं. त्यामुळे माहीत असूनही पण त्याने अजून तिला विश केलं नव्हतं. थोड्या वेळात दोघेपण हॉटेलमध्ये येऊन पोचले तसे त्यांचे तिथे स्वागत झालं. ती तर हे सगळं पाहून भारावून गेली होती. तिथल्या कर्मचाऱ्यांनी त्यांची बॅग रूममध्ये नेऊन ठेवली. एकमेकांच्या हातात हात घालून रूममध्ये आले. त्याने हॉटेल मॅनेजमेंटला कॉल करून तिच्या सरप्राईज बर्थडे पार्टीविषयी सांगितलं होतं. ते लोक पण लगेच तयारीला लागले होते. पण दोघेपण फ्रेश होऊन बाहेर आले. थोडा वेळ रेस्ट करून दोघे पण फिरायला जायला रूममधून बाहेर पडले. खाली जाऊन आधी दोघांनी पण नाश्ता केला. त्यानंतर बाहेर फिरायला जायला निघाले. ड्रायव्हर खाली कार जवळ थांबला होता. त्याला तिथल्या पर्यटन स्थळांविषयी सर्व माहिती होती. सर, पहिले कहाँ पे जाना है? तुझे तो इधर का सब मालूम होगा ना? तू अपने हिसाब से ले ले. बस इतना याद रखना, मॅडम को पूरा शहर घूमना है. तो योगिताकडे पाहून डोळे मिचकावत म्हणाला. अगर आपको नेचर ज़्यादा पसंद है तो हम पुराने मनाली की ओर जा सकते हैं. यहाँ पर आपको ट्रेडिशनल और मॉडर्न का यूनिक प्लेस देखने को मिलेगा. इसके अलावा आप यहां पर कई खूबसूरत मंदिरों में दर्शन भी कर सकते हैं. ड्रायव्हर उत्साहात त्यांना तिथली माहिती सांगत होता. तुझे तो बहुत सारी जानकारी है. प्रवीण म्हणाला. हाँ साहब, हमारा तो ये रोज का काम है. यहाँ आने वाले मेहमानों को घुमाता हूँ. It's good. फिर तो यहाँ पे सबसे अच्छी जगह कौनसी है, पहले वहीं पे लेके चलो. प्रवीण पुढे म्हणाला. ठीक है साहब, यहाँ से 20 किलोमीटर की दूरी पर एक जगह है. यह पूरा बर्फ से ढका रहता है. ये जगह लवर्स के लिए सबसे अच्छी है. त्या ड्रायव्हरला बरीच माहिती होती. त्याच्यासोबत दोघांनी मिळून शहरातील पर्यटनस्थळं फिरून पाहिली. दोघांनी मिळून मनमुराद ट्रेकिंग पण केली. संध्याकाळपर्यंत मनसोक्त फिरून ते हॉटेलवर आले. हे घे तुझ्यासाठी. प्रवीण तिच्या हातात एक बॉक्स देत म्हणाला. काय आहे यात? ती त्याच्याकडे पाहत म्हणाली. बघ तरी उघडून. तिने तो बॉक्स उघडून पाहिला. त्यात एक सुंदर रेड कलरचा डिझायनर लाँग ड्रेस होता. त्यासोबतच एक डायमंड नेकलेस होता. तिने त्याच्याकडे प्रेमाने पाहिलं. पण तो तिच्याकडे पाहत होता. दोघेपण पुन्हा एकमेकांच्या नजरेत अडकले. तो पुढे येत होता की मी आलेच चेंज करून. ती स्वतःला सावरत पटकन आत जात म्हणाली. तो पण त्याचं आवरून तिची वाट पाहत होता. तेवढ्यात ती तयार होऊन बाहेर आली. ब्युटीफुल. तो भान हरपून तिच्याकडे पाहत म्हणाला. त्या लाँग ड्रेसमध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. रेड कलरवर छोटी गोल्डन बॉर्डर होती. तिच्या गोऱ्या रंगावर तो ड्रेस खूपच उठून दिसत होता. गळ्यात डायमंड नेकलेस, चेहऱ्यावर हलकासा मेकअप, ओठावर लाल रंगाची लिपस्टिक. या ड्रेसवर तशी ती बार्बी डॉलसारखीच दिसत. तो एकटक तिच्यात हरवून तिच्याकडे पाहत होता. तिचं मात्र त्याच्या नजरेचं पाणी पाणी झालं. ती खाली पाहत स्तब्ध उभी होती. योगी, खूप सुंदर दिसतेस. तो तिच्या जवळ येत एका हाताने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ घेत म्हणाला. तसे तिचे गाल लाजून लाल गुलाबी झाले. प्रवीण अरे मी ते आताच ते एवढा वेळ घालवून छान तयार झाले. ती खाली पाहत म्हणाली. Don't worry जानू, मी तुझी मेहनत वाया नाही घालवणार. त्याने दीर्घ श्वास घेत तिच्या परफ्यूमचा सुगंध श्वासात भरत म्हणाला. हलकेसे तिच्या गालावर ओठ टेकवले. तीही त्याच्या परफ्यूमच्या सुगंधाने त्याच्यात हरवत होती. Let's go, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. तो तिच्या हातात हात घेत म्हणाला. दोघेपण हातात हात घालून रूममधून बाहेर पडले. आता आणखीन काय सरप्राईज असेल त्याचा ती विचार करत होती. याला ठाऊक असेल का आज माझा बर्थडे आहे ते?
ती त्याच्या सोबत त्याच्या हातात हात घालून त्याच्याकडे पाहत चालत होती. आज त्याने ब्लॅक जीन्स, त्यावर रेड टी-शर्ट आणि ब्लॅक ब्लेझर घातलं होतं. आधीच तो हँडसम होता, त्यात आज या लुकमध्ये जरा जास्तच हँडसम दिसत होता. एअरपोर्टवर आल्यापासून ती पाहत होती. बऱ्याच मुली त्याच्या कडे पाहत होत्या. तेवढ्यात एक मुलगी तेथे आली. ती मुद्दामून त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होती. ती तिच्या भाषेत त्याला काहीतरी विचारत होती. हा तिच्याशी पुढे होऊन बोलणार एवढ्यात योगिता त्याला चल लवकर म्हणून पुढे खेचत घेऊन आली. दोघे सोबत इतके छान दिसत होते की बाजूने जाणारे कपल्स पण त्या दोघांकडे वळून वळून पाहत होते. हे सगळे लोक असेच का पाहतात, ती मनात विचार करत होती की तेवढ्यात अचानक लाईट्स ऑफ झाल्या. तसा त्याने पटकन आपला हात तिच्या हातातून सोडवून घेतला. तशी ती त्या अंधारात घाबरून गेली. प्रवीण, प्रवीण, प्रणू, तू तू कुठे आहेस? प्रणू बोल ना, प्रणू तू मला सोडून कुठं गेलास? ती अंधारात गोल गोल फिरत आपले हात हलवत अवतीभोवती फिरवत त्याला शोधत होती. पण त्याचा मात्र काही प्रतिसाद नाही. प्रणू प्लीज बोल ना, तू तू हे सगळं मुद्दामून करतोस ना? ती त्या अंधारात त्याला शोधत एकटी बडबडत होती. प्रणू प्लीज ये ना, मला अंधाराची खूप भीती वाटते रे, प्रणू बोल ना काहीतरी, तू कुठे आहेस तू? ती त्याला साद घालत होती. त्याला हाक मारून आता तिचा जीव रडकोंडी आला होता.
आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा.